हॅलो, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हावेत अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता वाजलेले तुम्हाला दाखवू शकते, संध्याकाळचे सात वाजलेले आहेत. तर आज मी तुम्हाला ना अशी रेसिपी दाखवलेली आहे की अर्ध्या तासात कसा स्वयंपाक होईल. अर्ध्या तासात स्वयंपाक हा ज्या ताईंना स्पीड असेल त्या ताईंचा होतोच, पण ज्यांना नवीन लग्न झालेलं असतं त्यांना स्वयंपाकामधलं काहीच माहिती नसतं, पण स्वयंपाक हा अर्धा तासाचाच असतो. तर अशा ताईंना मी आज एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने, ते पण रेस्टॉरंट पद्धतीने जेवण मी तुम्हाला सा दाखवलेलं आहे. पौष्टिक असं आहे तर आणि छान आहे. तर तुम्ही व्हिडिओ हा स्किप न करता पाहावा. आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब हे नक्कीच करा, कारण की मी नवीन यूट्यूबर आहे आणि सबस्क्राईबची गरज आहे. म्हणून मी ताईंना विनंती करते की ज्या ताई नवीन कोणी माझे व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब करा, आणि ज्या कोणी नुसताच व्हिडिओ पाहत असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर असो, तर मी पुण्याची आहे मूळची, आणि ताईंनी मला एका ताईंनी सांगितलेली की होम टूर कर. हो ताई, मी नक्कीच तुमची हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण थोडा वेळ पावसाळ्याची थोडीशी कामं आहेत, मुलांना स्कूलची बुक्स घ्या, बॅग्स घ्या, असं आहेच, त्यामुळे मी थोडेसे पुढे ढकललेलं आहे. तर थोड्या दिवसांनी मी तुम्हाला होम टूर दाखवणारच आहे. तर असो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. तर ताईंना ही भाजी ओळखता का तुम्ही? माठ म्हणतात, लाल माठ, राजगिऱ्याची भाजी. लाल झाल्यानंतर ही ही पौष्टिक असते, रक्तवाढीसाठी आहे. ज्या ताईंच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल आणि सगळ्यांसाठीच ही का उपयोगाची आहे. तर तुम्ही पालेभाजी ही खावीच. तर मी ना तुम्हाला दाखवते, पा भाजी ही धुवून ठेवलेली आहे नितळत, आणि अख्खा मसूर मी कुकरला लावणार आहे. सेम हॉटेलच्या पद्धतीनेच मी करणार आहे, पण घरच्या पद्धतीने एकदम सोपा. तर अख्खा मसूर हा मी धुवून घेतलेला आहे आणि तांदूळही धुवून ठेवलेले आहेत एका साईडला. अर्धा कांदा चिरून घेतलेला आहे, कारण की अर्धा कांदा मी वा ह्या महिन्यामध्ये वापरताना मोठे मोठेच कांदे घेतलेले, त्यामुळे मला अर्धा कांदा खूप होतो. भाजी ही थोडीच क्वांटिटीमध्ये असते, त्यामुळे अर्धा कांदा हा खूप होतो. त्यानंतर कांदा अर्धा आणि एक टमॅटो. कांदा जर छोटा असेल तर दोन घ्या आणि कांदा मोठा असेल तर अर्धा घेतला तरी चालेल. टॅमॅटो हा पूर्णच घ्यायला पाहिजे. तुम्हाला जर टॅमॅटो आवडत असेल तर दोन टॅमॅटो टाकले हे तरीही चालतील. तर का टॅमॅटो हे एकदम बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि कांदाही बारीकच चिरून घ्यायचा आहे, जाडा असा घ्यायचा नाही आहे. अख्खा मसूर जे आपण हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने पाहतो त्याच पद्धतीने, पण त्यांचे जास्त क्वांटिटीमध्ये असल्यामुळे त्यांना कांदा हा मी ते भाजून घेतात.
घरच्या पद्धतीने बोललं तर मग चार वाट्या नाही तर चार माणसांसाठी खूप होतो, त्यासाठी एवढा सगळा उठाठेव करण्याची काही गरज आहे. तर मी पाहू शकता अख्खा मसूर हा दहा मिनिटासाठी भिजत ठेवलेला आहे. त्यानंतर कांदा आणि टोमॅटो मीही शिजतानाच टाकलेला आहे. त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. ज्यांना आवडत असेल हिंग, हळद, जे काही वेगळं टाकायचं असेल तर टाकू शकता. मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ हे शिजतानाच टाकायचं, वरून टाकले की थोडीशी चव वेगळी लागते. तर पाहू शकता एका साईडला मी भाजी धुवून नितळत ठेवलेली आहे आणि एका साईडला कुकर लावलेला आहे. ही प्रोसेस फक्त तुम्हाला तीन ते तीन मिनिटाचीच आहे. तर पाहू शकता की मी आता कुकर लावून ठेवलेला आहे. कणिकही मळून घेतलेले आहे. फक्त मी चपात्या करताना दाखवलेल्या नाही आहेत, कारण की चपाती मी नेहमीच करताना दाखवते. थोडंसं मी एमर्जन्सी बाहेर गेल्यामुळे चपात्या ह्या दाखवलेल्याच नाही आहे. तर मी मिरची, लसूण, लसणाच्या चार पाकळ्या, चार मिरच्या आणि कांदा हा अर्धा मी भाजीला टाकलेला आहे. सर्व प प्रथम मिरची ही व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहे आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. कांदा परतेपर्यंत मी ही राजगिऱ्याची ही भाजी लाल माठ आहे, त्याला लाल माठ असंच म्हणतात, पण काय काय ठिकाणी राजगिराही असे म्हणतात. राजगिऱ्याची, हिरव्या राजगिऱ्याची भाजी खूप सुरेख लागते. हा लाल माठच आहे. मला तर कळ मला जे आठवत आहे ते मी लाल माठच म्हणत आहे. ह्याला थोडीशी हळद टाकून मी जशी थोडी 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 चिरूनच त्यामध्ये टाकत आहे. तर पाहू शकता कढई छोटीच पडलेली आहे. खूप सुंदर आणि सुरेख अशी भाजीही होते. ह्या पद्धतीने करून पहा, काहीच जास्त लागत नाहीये. भाजी व्यवस्थित चिरून घ्यायची. ज्या ताईंना बारीक भाजी चिरायला आवडते ते भाजी भाजी बारीक चिरावी, ओबडधोबड चिरायला आवडते ते ओबडधोबड, पण भाजी ही चिरूनच टाकावी. ह्याच्यामध्ये ही लाल माठाची व्यवस्थित अशी परतून घ्यायची. तर उलटताना थोडासा भाजी खाली पडते, त्यामुळे ती भाजी तशीच ठेवून वाफ ठेवायची, जास्त हलवायची नाही आहे, कारण की ही भाजी फुललेली असते. तो एक वाफ भेटल्यानंतर लगेच कमी होते आणि व्यवस्थित हलवता येते. पाहू शकता भाजीलाही पाणी भरपूर शिज सुटलेलं आहे. ही भाजी थोडीशी शिजायला वेळच जातो, जास्तीत जास्त पाच मिनटं जातात. तर पाहू शकता आत्ता मला आहे ना दहा मिनटंच झालेले आहेत आणि कुकरच्या शिट्ट्याही झालेल्या आहेत. दहा मिनटामध्ये पाच ते सात अशा शिट्ट्या करून घ्यायच्या, कारण की अख्खा मसूर शिजायला वेळ लागत नाही, पण एकदम मऊसूद शिजायला पाहिजे म्हणून थोड्याशा जास्त शिट्ट्या करून घ्याव्यात. तर राजगिराची भाजी अजूनही शिजलेली नाही, एक वाफ दिलेली आहे. आता दुसरी वाफ मी देत आहे. तुमच्या चवीनुसार मीठ टाकावं. काही काहींना थोडंसं जास्त मीठ लागतं आणि काही काहींना कमी लागतं, पण ह्या भाजीला थोडंसं जास्तच मीठ लागतं.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंचा आजचा दिवस चांगला जावो श्री स्वामीचरणी प्रार्थना करते. सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज अर्ध्या तासात कसं स्वयंपाक होईल तो मी तुम्हाला दाखवणार आहे. भाजी, चपाती, पातळ भाजी, भात. तर असो, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर आता भाजी शिजलेली आहे का आपण पाहूया. भाजी ही शिजलेली आहे, व्यवस्थित परतून ही घ्यायची आहे. तर परतताना पण थोडेसे पाणी पूर्ण आटेपर्यंत अजिबात त्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. तर छानपैकी शिजलेले आहे. थोडासा शिजायला वेळ लागतो कारण की थोडीशी कारण की भाजीचे देठ हे ना थोडासं जाड असतं, त्यामुळे भाजी ही शिजते पण त्याचे देठ थोडेसे असतात ना ते जाड असतात, त्यामुळे ते शिजायला वेळ लागतो. तर असो, तुम्ही गॅस फास्ट करूनही तुम्ही शिजवू शकता कारण की त्यात ऑलरेडी पाणी असतंच. पण मी कमी गॅसवरच ठेवलेलं आहे की भाजी ही कमी गॅसवरच शिजवावी आणि वाफेवरच शिजवावी. त्यातलं पाणी किती आहे ते मी सगळं पाणी परतून घेणार आहे. पाणी पूर्ण आटेपर्यंत परतून घेणार आहे. अशा तऱ्हेने ही भाजी झालेली आहे. एका साईडला मी कणिक मळून चपात्या करायला घेणार आहे. तर तीच चपातीची मी रेसिपी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे की च मी पूर्ण ह्याच्यामध्ये चपाती कशी करायची, घडीची चपा एक दिवस मी तुम्हाला घडीची गोल चपाती आणि साधी आणि फुलकी हेही शेअर करणार आहे. तर असो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्व ताईंना हा भाजी काय करायची हाच प्रश्न पडतो, पण किमान दोन दिवसातून पालेभाजी ही घरात असायलाच पाहिजे, कारण की पालेभाजी खूप हेल्थसाठी चांगली असते आणि सर्वांसाठीच चांगली असते. तर ताईंशी बोलता बोलता माझी ही भाजी परतून झालेली आहे. खूप छान लागते, सुरेख अशी भाजी आहे चवीला. नेहमीच मेथी खाऊन कंटाळा आलेला असतो, तर ही भाजी खाऊन पहा. लाल माठ असं म्हणतात. तर रक्ताची कमतरता ज्यांच्यामध्ये असेल ते हे भरून निघतात आणि सर्वांसाठीच चांगली आहे. तर असो, भाजी ही झाली आहे. आता मी मसूर ही फोडणी देणार आहे. मसूर हा पूर्ण शिजलेला आहे, तो मॅश करून घ्यायचा आहे, डायरेक्ट टाकायचा नाही, जेणेकरून आपण जे टोमॅटो चिरून टाकलेला असेल ना तो पूर्ण त्याच्यात गाळ होऊन जातो आणि कांदाही अजिबात दिसत नाही. डायरेक्ट भाजी टाकली की कांदा हा वर तरंग दिसतो भाजीमध्ये. तर व्यवस्थित असं मॅश करायचं, कारण की आपल्याला पूर्ण अख्खा मसूर मॅशच करायचा आहे आणि पातळ ठेवायचं नाही, थिकच ठेवायचं आहे. तर मी ना तेल टाकलेलं आहे. तेलाबरोबर तुम्ही बटरही टाकू शकता, मी विसरलेली. त्यानंतर मी मी सगळ्यात लास्टला बटर टाकलेलं आहे, पण बटर टाकल्यावर एवढं सुरेख हा भाजी होते. मी जिरं मोहरी आणि लसूण खोबऱ्याची पेस्ट करून ठेवलेली आहे, तीच टाकलेली आहे. म्हणजे का स्वयंपाकामध्ये खूप मदत होते. ज्यांना अद्रक लसणाची पेस्ट आवडते ती टाकावीच आवर्जून, पण मी अद्रक मला आवडत नाही, त्यामुळे मी ते टाकत नाही, स्किप केलेलं आहे. ज्यांना आवडत असेल त्यांनी टाकावं. मी त्यासाठी सुकं खोबरं हे जास्त वापरते. तर त्यानंतर मी कांदा लसूण मसाला हे अर्धा चमचा टाकलेला आहे आणि बेडकी मिर्च पावडर हे टाकलेले आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित हे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून कच्चटपणा असा लागणार नाही. आणि तुम्ही मॅश करून असं मसूर टाकू शकतो. ज्यांना फक्त लसणाची फोडणी आवडते त्यांनी लसणाची टाकावी, पण मला सुक्या खोबऱ्याची फोडणी ही खूप आवडते, त्यामुळे मी सुकं खोबरं ही प्रिफर करते सगळ्या भाज्यांमध्ये. तर तुमच्या थिकनेसनुसार तुम्हाला जेवढी थिक लागेल तेवढी भाजी ही करावी. तर थोडीशी पातळच आहे, शिजल्यानंतर थोडीशी एक उकळी आणल्यानंतर भाजी ही घट्ट होते. चवीनुसार मीठ, कारण की मी शिजतानाही मीठ टाकलेलं आहे, आणि कोथिंबीर टाकून व्यवस्थित मी आता हे बटर टाकलेलं आहे. थोडंसं एक चमचा जास्त जास्त पण बटरचा वापर करू नये, मी त्यासाठी वरून टाकलेला आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे भाजी ही झालेली आहे. आता फक्त वीस मिनटं झालेले आहेत माझ्या स्वयंपाकाला. भाजी, भात आणि पातळ भाजी झालेली आहे. पाच मिनटात ह्या चपात्या होऊन जातात. तर अशा प्रकारे पुन्हा स्वयंपाक अर्ध्या तासात होऊन जातो. गडबडीच्या वेळेस भाजी नीट करून ठेवल्यानंतर होतो, भाजी नसेल तर हा स्वयंपाक वीस मिनटातच होतो, पाहू शकता. ताईंनो जेवायला या. अख्खा मसूर, लाल भाजी, चपाती आणि भात. चला तर व्हिडिओ मी येथेच थांबवते. आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा.